जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका भन्नाट व्हिडिओसोबत आली आहे. हल्ली ना मला नवनवीन काय काय ट्राय करायचं ना, असं डोक्यावर ते काय म्हणतात भूत सवार झालंय त्या टाईपमध्ये काहीतरी. तर म्हटलं आज नाश्त्यासाठी ना आता ऑनलाईन पण बरेचसे ऑप्शन आलेत, तर म्हटलं बघूया त्याच्यामध्येच काय आहे का, म्हणून मी आज ब्लिंकिटवरून हे 2 पॅकेट मागवले जे की इन्स्टंट पोह्याचे आहेत. म्हटलं आपण पोहे तर बरेच खातो आणि मी तिथे सर्च केलं ना तर बरेच रेडी टू ईट ब्रँडचे पोहे होते, पण हे 2 मोस्ट सेलिंग होते तर आणि रिव्ह्यू देखील चांगले होते. मी यूट्यूबवर व्हिडिओज पण बघितले ह्यांचे. तर मी 2 मागवले जे की मोस्ट सेलिंग आहे. एक आहे Aashirvaad आणि एक MTR. MTR तर खूप जुनं ब्रँड आहे, पण हल्ली Aashirvaad पण रेडी टू ईट म्हणजे असं बनवायला लागलं आहे फूड. तर म्हटलं चला ह्या दोघांमध्ये काय डिफरन्स आहे बघूया आणि कोणाचे पोहे चांगले आहेत ते देखील कम्पेअर करूया. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे हे बघा, आपल्याकडे ना आपण थोड्याशा डिटेल्स बघूया ह्याच्या. तर हे Aashirvaadचं पॅकेट आहे जे की 5 मिनिटात तयार होतं. आपल्याला फक्त बॉइलिंग वॉटर ॲड करायचं आहे. आणि हे MTRचं आहे जे की त्यांनी दिले 3 मिनिटात रेडी होतं. आणि ह्याच्यात पण आपल्याला बॉइलिंग वॉटरच ॲड करायचं आहे. आणि दोघांची पॅकिंग बघू शकता, एकदम <laughs> सेम वाटते आहे मला. आणि दोन्ही पण पॅकेट्स ना 60-60 ग्रॅमचे आहेत हे आपले. हे बघा, हे पण 60 ग्रॅमचं आहे 27 रुपयाला आणि MTRचं पण आपलं 60 ग्रॅम आहे 27 रुपयाला. प्राईस सेम आहे, पॅकेजिंग सेम आहे आणि एक्सपायरी डेट पण लगभग सेम आहे. 9 महिन्याची एक्सपायरी डेट आहे. आणि इथे मेन्शन केलं आहे की नो ॲडेड प्रिझर्वेटिव्ह. पण मला प्रश्न पडतो की प्रिझर्वेटिव्ह नसताना पण 9 महिने कसं काय राहू शकतं प्रोडक्ट. चला जाऊ द्या, आपण आता हे बनवून घेऊया, बघूया कोणाचे जास्त टेस्टी आहेत. तर जसं त्यांनी सांगितलं आहे ना, हे बघा कुकिंग इन्स्ट्रक्शन्स पण त्यांनी दिलेत की हे एका एम्प्टी कंटेनरमध्ये टाकायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकून मिक्स करायचं आणि 5 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर आपण तसंच बनवूया. आणि हे बघा आतून असं काहीसं आहे, तर बघूया आपण. हे आहेत आपले Aashirvaadचे, मी इथेच पॅकेट्स ठेवते. आणि हे आहेत आपले MTRचे, दोघं पण आतमधून सेम दिसत आहेत. MTRचे ना थोडेसे छान दिसत आहेत, एकदम ब्राईट कलर दिसतोय. तर हे पॅकेट आपण इथे ठेवूया. आणि त्यांनी जसं सांगितलं आहे 60-60 ml, तर मी पाणी मेजर करून घेतलं आहे. तर आपण ॲड करूया 60 ml water, ह्याच्यामध्ये पण टाकूया. आणि जसं त्यांनी सांगितलं आहे मिक्स करा प्रॉपरली, ह्याला पण मिक्स करते मी. आणि झाकण ठेवून ह्याला 5 मिनटं आता आपण ठेवूया झाकण. तर मंडळी 5 मिनटं झालेली आहेत. 3 मिनटं जरी दिली असली तरी मी दोघांना 5 मिनटं ठेवलं आहे सेम टाईमवर. तर झाकण काढून बघूया. ओ my God! आणि झाकण काढल्यावर ना आपण घरी कसे पोहे बनवतो सेम अगदी तसा वास आला. तर आपण ह्याला जरा प्रॉपरली मिक्स करून घेऊया. हे बघा, तर हे आहेत Aashirvaadचे, जे की दिसायला इतके खास दिसत नाहीये, एकदम डल कलर आहे. आणि जे हे जर आपण ह्याचे बघितले ना MTRचे पोहे, तर बघू शकता एकदम आपण घरी कसे बनवतो तसे दिसत आहेत हे पोहे. हे बघा ना, कढीपत्ता वगैरे पण आहे. तर चला आपण आता ना दोघांना टेस्ट करून बघूया. तर ह्या दोघांमध्ये डिफरन्स सांगायचं झालं ना मंडळी, हा कलर थोडासा मला डल वाटतो आणि ह्याच्यामध्ये कढीपत्ता वगैरे असं काहीच नाही आहे. राई जिरं आहे पण अगदी कमी प्रमाणात, आणि शेंगदाणे आहेत, कांदा वगैरे पण दिसतोय मला. आणि हे बघा, जर ह्याच्यामध्ये बघायला गेलं ना तुम्ही MTRमध्ये, तर शेंगदाणे आहेत बऱ्याच प्रमाणात आणि कढीपत्ता आहे आणि राई जिरंसुद्धा आहे ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात. हे बघा, बघू शकता. आणि त्यातल्या त्यात दिसायला अगदी सुंदर आहेत. तर चला आता टेस्टवर आहे सगळं, टेस्ट करून बघूया.
तर मंडळी, आता जे माझ्या हातात रेडी टू ईटचे पोहे आहेत ते आहेत Aashirvaadचे. तर टेस्ट करून बघूया. दिसायला तरी इतके छान दिसत नाहीये ते पोहे, because कढीपत्ता वगैरे असा डल कलर आहे एकदम पोह्याचा, पण टेस्ट चांगली असेल तर बघूया ना, टेस्ट करून बघूया, आधीच जज नको करायला. खूप जास्त आंबट आहे, अगदीच फर्स्ट बाईट तोंडात टाकल्यावर ना इतके जास्त आंबट लागतायत आणि थोडंसं मीठ देखील जास्त आहे. खारट नाही मी म्हणू शकत, पण माझ्या टेस्ट बडनुसार ना मीठ जास्त आहे आणि खूप जास्त आंबट आहेत. नाही, मी तरी नाही खाऊ शकत. तर चला, हे तर मला नाही आवडले. बघूया आता MTRचे तरी चांगले आहेत का. तर आता माझ्या हातात आहेत MTRचे पोहे, तर चला ते खाऊन बघूया. शेंगदाणे वगैरे आहेत ह्याच्यामध्ये, त्याच्यातही होते. ह्या पोह्यांना ना सेम घरातल्यासारखी टेस्ट आहे. मीठ पण प्रॉपर प्रमाणात आहे, त्यातल्या त्यात थोडेसे स्वीट आहेत आणि आंबट अजिबात लागत नाही आहेत मला. आणि मंडळी, एक खास गोष्ट ती म्हणजे ना, ह्याच्यामधले शेंगदाणे जे आहेत ना ते क्रिस्पी आहेत एकदम. आपण तेलातून फ्राय करून कसं बाजूला काढल्यावर क्रिस्पी लागतात, हे बघा एकदम क्रिस्पी आहेत. तर ना माझ्यासाठी तरी विनर आहे MTRचे पोहे, खरंच खूप जास्त छान आहेत. आपण जर बघितलं तर Aashirvaad आणि MTR दोघांची प्राईस सेम होती, क्वांटिटी सेम होती, एक्सपायरी डेट देखील सेम होती, इवन पॅकेजिंग सेम आहे दोघांची. पण माझ्यासाठी विनर MTR आहे, because same आपण घरी बनवतो तसे पोहे लागतात मला. आणि मला इतकं जास्त हे आवडलं की शेंगदाणे क्रिस्पी आहेत, बाकी तर काहीच नाही. आणि छान आहेत, जिरी मोहरी आहे ह्याच्यामध्ये, कढीपत्ता वगैरे भरभरून टाकले त्यांनी आणि त्यातल्या त्यात ना घरी बनवल्यासारखे दिसतात. जर तुम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये कुठे बाहेरचं फूड खायला आवडत नसेल, अनहायजेनिक म्हणा, किंवा बाहेर आपण बऱ्याचदा बघतो फूड खूप जास्त कॉस्टली असतं, तर तुम्ही तुमच्यासोबत थर्मासमध्ये गरम पाणी कॅरी करू शकता आणि हे पॅकेट्स रेडीमेडचे, तर तुम्ही 5 मिनिटात अगदी खाऊ शकता. म्हणून काय नाही, फक्त गरम पाणी ॲड करायचं, मिक्स करायचं आणि खायचं. पैसे पण कमी आणि त्यातल्या त्यात टेस्टसुद्धा छान आहे. तर मी तुम्हाला MTRचं रेकमेंड करेल. आणि तुम्हाला अजून माझे असे कोणते रेडी टू ईट फूडचे व्हिडिओ बघायला आवडतील मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.